संसाराचा गाडा हाकताना तिला अनेक गोष्टींची काळीमोळ करावी लागते. आव्हाने कितीही अवघड असली तरी ती मोठ्या जिद्दीनं संसार करते.
नमस्कार, माझं नाव अनिता दत्तात्रय पटेकर. घरात आम्ही सहा जण राहतो. सासू सासरे, नवरा आहे, मी आहे, माझी दोन मुलं आहेत. मुलं माझी कॉलेजला जातात. नवरा केबलच्या ऑफिसमध्ये आहे. मी घरकाम करते. आणि अजितदादाकडनं रक्षाबंधनचे गिफ्ट मला तीन हजार रुपये भेटले.
लाडक्या बहिणीची गोष्ट छोटी असली तरी पंधराशे रुपये तिच्या जगण्याचा नवा आत्मविश्वास देतात.
ते मी सासू सासऱ्यांची औषधं, पुढं घरात छोटा मोठा किराणा किंवा सिलेंडर संपला तर सिलेंडर आणणार, कुठं लाईट बिल भरणार. आता मला माझ्या नवऱ्याकडनं सारखं सारखं मला पैसे मागायची गरज लागणार नाही. हेच माझ्याकडनं अजितदादाला धन्यवाद.
लाडक्या बहिणीच्या चेहऱ्यावरील आनंद कायम राहील आणि त्यांना लाभ आणि बळ निरंतर मिळत राहील हा अजितदादांचा वादा आहे.